राधानगरी तालुक्यातील संवेदनशील गावांमध्ये गणेशोत्सव काळात शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी राधानगरी पोलिसांनी संचलन केलं. पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रणाली पवार तसंच पन्नासहून अधिक पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते. राधानगरी तालुक्यातील तुरंबे, सरवडे, राशिवडे यासह तालुक्यातील अनेक प्रमुख गावांमधून पोलिसांनी संचलन करून ग्रामस्थांना संदेश दिला. गणेशोत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सतर्कतेनं बंदोबस्त ठेवला जाईल असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. गणेशोत्सव हा आनंदाचा सण असला तरी तो पारंपरिक पद्धतीनं शांततेत आणि सर्वांच्या सहकार्यानं साजरा करणं गरजेचं असल्याचं यावेळी पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी सांगितलं. डॉल्बीमुक्त आणि लेझरमुक्त उत्सव साजरा करा अशीही सूचना त्यांनी केली. ध्वनी प्रदूषणामुळे वयोवृद्ध, आजारी आणि लहान मुलांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे पारंपरिक पद्धतीनं धार्मिक वातावरणात उत्सव पार पाडावा असं पोलिसांनी सांगितलं. सर्व मंडळांनी कायदेशीर परवानगी घेऊनच गणेशोत्सव साजरा करावा असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय.